स्पर्धेत सहभागी होणाऱ्या वासरांच्या कानात योजनेचा टॅग असणं बंधनकारक आहे. ही स्पर्धा गावातील सर्व संस्थांसाठी खुली आहे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या रेड्या पाड्यांना संघामार्फत जंत निर्मूलनाचे औषध मोफत देण्यात येणार आहे. या स्पर्धा रेडी आणि पाडीसाठी 0 ते 6 महिने आणि 6 ते 12 महिने अशा दोन वयोगटात होणार असून विजेत्यांना बक्षीस, सन्मानचिन्ह तसेच प्रमाणपत्र देऊन उत्कृष्ट वासरू संगोपन या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धेबाबत सविस्तर माहिती परिपत्रकाद्वारे सर्व प्राथमिक दूध संस्थांना कळवण्यात येत आहे. गोकुळ संघामार्फत आयोजित केलेल्या या उत्कृष्ट वासरू संगोपन स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केलं आहे.